नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये आहे. तुमच्या बऱ्याचशा प्र प्रश्न मला आलेले आहेत आणि याच प्रश्नांवरती मी आज तुमच्या उत्तरं देणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे प्रश्न असे आहेत की ताई, आता सरकारने खूप सारे नियम व अटी व शर्ती लागू केलेल्या आहेत, तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत का? आमचं नाव ह्या योजनेमधून बाद होणार आहे का? आम्हाला प आमचं नाव या योजनेमधून कट होणार आहे का? आणि असे बरेचसे तुमचे मला प्रश्न आलेले आहेत की आता आम्हाला पैसे मिळणार नाहीत का, आणि ह्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत नवीन, ज्या आता नवीन लागू केल्यात, असे तुमचे मला प्रश्न होते. पण मी तुम्हाला या माध्यमातून अगोदर पण सांगितलेलं आहे, नियम अटी शर्ती ज्या काही आहेत ना त्या अगोदरच्याच आहेत. फक्त झालं असं की काय झालं, जेव्हा ही योजना लागू करण्यात आली तेव्हा आपण सर्वांनी फॉर्म भरले. म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं, जसं की बघा तुम्हाला माहिती आहे, जर आप जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत होता. जर तुमच्या घरी फोर व्हीलर नाही तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत होता. जर तुम्ही I T R भरत नाही किंवा घरातली कोणीही व्यक्ती I T R भरत नाही तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत होता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारची पेन्शन घेत नाही किंवा सरकारी नोकरी गव्हर्नमेंट जॉबला नाही, अशी व्यक्ती फक्त या योजनेचा लाभ घेऊ शकत होती. म्हणजे असं तुमच्या घरामध्ये जरी कोणी व्यक्ती असेल की जी पेन्शन घेत असेल किंवा गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हतात, बरोबर ना? तुमचं जसं सगळं ज्या काही अटी मी तुम्हाला सांगितल्या आणि अशा ज्या काही अटी अजून आहेत सरकारच्या त्या अगोदरच्याच आहेत. आत्ता ह्याच्यामध्ये कुठलीही नवीन अट अजून तरी माझ्या कानावर आलेली नाही. ज्या अटी शर्ती आहेत त्या अगोदरच्याच आहेत. काल आपल्या फडणवीस साहेबांची एक शपथविधी झाला, त्यानंतर त्यांचा एक व्हिडिओ फडणवीस साहेबांची लाईव्ह होती, त्या लाईव्हमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की बघा आम्ही अटी आणि शर्ती ह्या अगोदरच आम्ही सांगितल्या होत्या आणि जर तुम्ही त्या अटी शर्तीमध्ये बसत असाल तरच तुम्ही फॉर्म भरायचा होता, असं स्पष्ट त्यांनी आधी सांगितलंय. कालच्या लाईव्हमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझ्या लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही योजनेच्या पात्र आहात, जसं त्यांनी ज्या अटी शर्ती आपल्याला सांगितल्या होत्या, तुम्ही जर त्या अटी आणि शर्तीमध्ये बसत असाल तर नक्की तुम्हाला योजनेच्या अंतर्गत जी काही रक्कम असेल ती नक्कीच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. पण जर तुम्ही ह्या योजनेच्या पात्र नाही आणि तुम्ही योजनेच्या पात्र नसून सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आहे तर मात्र तुमचे बाद ह्या योजनेमधून नक्की बाद होतील. कारण ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. मला सांगा, जर एखादी व्यक्ती I T R भरतीये तर तिच्या कुटुंबातली व्यक्ती योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. जर एखादी व्यक्ती गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला आहे तर ते तरी पण ती व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. एखादी एखादी व्यक्ती जर पेन्शन घेत असेल सरकारची तरी योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर असेल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जो आहे तो अडीच लाखाच्या वर असेल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर असं जर तुमचं सर्व काही असेल तर तुम्ही ह्या योजनेच्या पात्र नाही आहात. आणि सरकारचा उद्देश हा होता की खरंच ज्या माझ्या गरजू माता भगिनी आहेत, ज्या गरजू लाडक्या बहिणी आहेत, ज्या गरजू महिला आहेत, ज्या एकल राहून एकट्या राहून आपल्या मुलांचा सांभाळ करत आहेत किंवा ज्या एकट्या राहत आहेत किंवा घटस्फोटित आहेत, ज्या सफाई कामगार आहेत किंवा जे घरकाम करत आहेत, धुणं भांड्याची कामं करतायत, स्वयंपाकाचे कामं करतायत किंवा मग कचरा वेचणाऱ्या आहेत, झाडू मारणाऱ्या आहेत, अशा ज्या कोणी महिला आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारने आधीही सांगितलं होतं, सरकार आत्ता सुद्धा तेच सांगते. फक्त तुम्ही विनाकारण गैरसमज करून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये झालं असं, जेव्हा योजना ही लागू केली तेव्हा सरसगट सगळ्यांना पैसे देण्यात आले, तेव्हा अटी आणि नियमांचं पालन नाही केलं, कारण पालन केलं गेलं नाही. कारण काय झालं, तेव्हा योजना अस्तित्वात आली आणि सगळ्यांचेच फॉर्म सबमिट झाले आणि सबमिट झाले म्हणण्याही पेक्षा असं झालं की समजा आता एखादी व्यक्ती आहे, ती I T R भरत असेल, फोर व्हीलर आहे, गडगंज प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, पण तिला असं वाटलं की मी फॉर्म भरते ना, मग त्यांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यामुळं काय झालं, त्यांच्या त्यांना योजनेच्या अंतर्गत पैसे सुद्धा मिळाले. आता मग तिथून पुढे सुरुवात अशी झाली की त्या व्यक्तीने दुसऱ्यांना पण सांगायला सुरुवात केली की जसं आता एखाद्या व्यक्ती या योजनेच्या पात्र नाही पण त्यांनी लाभ घेतला तर ती सांगायला चालू केलं की अरे मला तर पैसे मिळाले, मी तर ह्या योजनेच्या पात्र नाही तरी मला पैसे मिळाले. मग तिने दुसऱ्या मैत्रिणीला सांगितलं की तू पण भर ना फॉर्म, तुला सुद्धा येतील पैसे, अगं सर सगळं सगळ्यांना पैसे मिळत आहेत, सर सगळं सगळ्यांना पैसे मिळत आहेत, अशी सगळीकडे बातमी पसरली आणि त्यामुळे सगळ्या महिलांनी फॉर्म भरले, ज्यांनी कोणी भरले असतील योजनेच्या पात्र नसून सुद्धा. मग काय झालं तर सरकारने जेवढं त्यांना फॉर्म चेक करता येतील लवकर लवकर त्यांनी फॉर्म चेक केले आणि इकडं म्हणजे खूपच अफवा पसरत होत्या ना की योजना बंद होणार, बंद होणार, बंद होणार, त्यामुळं सरकारने सगळ्यांच्याच अकाउंटला पैसे पाठवले. मग कुणाला दोन हप्ते आले, कुणाला एक हप्ता आला, कुणाला एकही रुपया आला नाही, कोणाला साडेसात हजार रुपये आले, कुणाला गरज नसताना साडेसात हजार रुपये आले, बरोबर, म्हणजे योजनेच्या पात्र नसताना साडेसात हजार रुपये आले, असं सगळं झालं. आणि त्यामुळं झालं असं की या व अटी जे आधी आपल्याला घालून दिले होते, जो आधीचा जी आर होता त्याच्यावरच सरकारचं सध्या काम आहे. आणि सरकारने हे सांगितलं पण आहे की आता त्या फॉर्मची परत तपासणी होणार आहे, तुमचे फॉर्म परत तपासले जाणार आहेत. जर तुम्ही योजनेच्या पात्र नाही आहात, तुम्ही योजनेच्या पात्र नसून सुद्धा जर तुम्ही लाभ घेतला असेल तर तुम्ही या योजनेतनं बाद होणार आहात, तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता ते पडताळणी कसं करतील, तर त्यांची जी पद्धत आहे अगोदर फॉर्म चेक करण्याची ती तशा पद्धतीनेही त्यांचे तुम्ही जे फॉर्म सबमिट केले त्यांचे ते फॉर्म त्या ठिकाणी ते तपासणार आहेत. त्यानंतर तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे अडीच लाखाच्या आत जे काही तुम्ही दिलेला आहे ते पण ते तपासणार आहेत. तुमच्या आधार कार्ड, ऑनलाईन आधार कार्डवरूनही तुमचं ते सगळे डिटेल ते तपासणार आहेत, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही त्या योजनेच्या पात्र आहात का नाही ते त्यांना समजणार आहे. दुसरा मुद्दा, त्यांना जर असं वाटलं की तुम्ही योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यांना जर तपासायचं असेल ते तुमच्या घरी येऊन सुद्धा तुमची सर्व माहिती घेणार आहेत. तुम्हाला माहिती असेल की योजनेवर काम करण्यासाठी सुद्धा बऱ्याच मुलांना सरकारने या ठिकाणी जॉबला ठेवलेला आहे. मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर असं होऊ शकतं की त्या मुलांना या योजनेची जबाबदारी दिली जाईल की तुम्ही घरोघरी जा, ज्या महिलांनी, ज्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्याकडे घरी जा, तिथं जाऊन त्यांची आर्थिक परिस्थिती बघा. आता आपल्या घरी आल्यावर आपली आर्थिक परिस्थिती काय आहे त्यांना समजणारच आहे, बरोबर ना, की मी योजनेच्या पात्र आहे की नाही आहे हे त्यांना समजणार आहे, सांगायची गरजच नाही आपल्याला. पण तरी सुद्धा ते लोक तुमच्या घरी येऊ शकतात. जी माहिती माझ्याकडे आहे त्याच्यावर, माहितीच्या आधारावरच मी तुम्हाला हे बोलत आहे की ते लोक तुमच्या घरी येऊन सुद्धा तुमची तुमच्या फॉर्मची तपासणी किंवा तुम्ही ह्या योजनेच्या पात्र आहात का नाही ही सर्व माहिती घेणार आहेत. आणि त्यांनी हे आधी सांगितलं होतं की ह्या जे काही योजना आहेत त्या योजनेच्या तुम्ही पात्र आहात का, खरंच तुम्हाला योजनेचा लाभ मिळतो का नाही मिळत, मग अजून याच्यामध्ये काय सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे की तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. ज्या काही योजना असतील आपल्या राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, त्याच्यासाठीच त्यांनी बऱ्याच मुलांना आपल्या महाराष्ट्रामध्ये दहा हजार दहा हजार पगारा पगारावर त्यांनी जॉबसाठी सरकारने ठेवलेला आहे. अशा बऱ्याच मुलांची नियुक्ती झालेली आहे योजनेवर काम करण्यासाठी. तर तुमच्या तळागाळात तुम्ही जिथं कुठं राहत असाल तिथं तुमच्या स्थानिक लेवललाच एखादा मुलगा ठेवला असेल त्यांनी जॉबसाठी, तर तो मुलगा तुमच्याकडे येऊन पूर्ण तुमची माहिती घेणार आहे, तुम्ही खरंच योजनेच्या पात्र आहात की नाही तो सगळं तुमचा डेटा घेणार आहे आणि त्यानंतर तो सरकारला सबमिट करणार आहे. त्यानंतर ठरेल की तुम्ही योजनेच्या पात्र आहात की नाही आहात. आणि जेव्हा बाद बाद फॉर्म जेव्हा रिजेक्ट व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला कळेल की कोणाकोणाचे फॉर्म रिजेक्ट झाले. अजून तरी कोणाचे फॉर्म असे रिजेक्ट झालेले कानावर आलेले नाहीत की आत्ता कोणाचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत म्हणून, पण सध्या फॉर्म अप्रुव्हल होण्याची मात्र प्रोसेस चालू झालेली आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जर योजनेच्या पात्र असाल, तुम्ही ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरला असेल किंवा अगोदर भरला असेल, तुमचा फॉर्म अप्रुव्हल नसेल तर आत्ता सध्या ह्या योजनेचं काम जे पूर्णपणे थांबलं होतं ते परत सुरळीत चालू झालेलं आहे आणि तुमचे फॉर्म सुद्धा चेक करायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचे फॉर्म ऑक्टोबरमध्ये ज्यांनी भरले त्यांचे सुद्धा फॉर्म बऱ्याच महिलांचे आता अप्रुव्हल झालेले आहेत आणि अप्रुव्हल होत सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही का मी काळजी करू नका का बोलते, कारण जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही योजनेच्या पात्र आहात आणि तुम्ही योजनेच्या पात्र असताना असून तुम्ही फॉर्म भरलाय तर नक्की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण जर तुम्ही योजनेच्या पात्र नसताना फॉर्म भरलाय आणि तुम्ही योजनेचा लाभ घेतलाय तर नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी फेरबदल होऊ शकतात, कारण आपल्याला सरकारने अगोदरच नियम आणि अटी ह्या घालून दिल्या होत्या. फक्त ह्याच्यामध्ये असं झालं की त्या अटी नियम आणि शर्तींचं आपण पालन नाही केलं तर आपण कुठेतरी ह्याच्यामध्ये जबाबदार आहोत. सरकार या गोष्टीला कुठेही जबाबदार नाही, कारण त्यांनी अगोदरच जी आर दिला होता आपल्याला की तुम्ही पात्र असाल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, नसाल तर फॉर्म भरू शक भरू नका. पण तरी सुद्धा आपण या कुठल्याही अटी शर्तींचं पालन नाही केलं, आपण सर्वांनी फॉर्म भरले, सर्वांनी पैसे घेतले आणि आता आपण सरकारवर आरोप करत आहोत की सरकारने आता सरकारने लाडक्या बहिणींचा लाभ घे सरकारने लाडक्या बहिणींना फसवलं, आमच्याकडनं मतदान करून घेतलं आणि आता आम्हाला नियम व अटी लागून लावून आम्हाला ह्या योजनेमधून बाद करण्याचा प्रयत्न करत आहेत, जे काही बोललं जात आहे. पण हे चुकीचं आहे. मी अगोदर पण सांगितलंय, मी परत सांगते, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे, पहिल्या म्हणजे जुलै महिन्यातल्या व्हिडिओत सुद्धा मी अटी नियम शर्ती काय आहेत सरकारच्या सांगितलेल्या आहेत. तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा, तुम्हाला समजेल आपले सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत. या योजनेसंदर्भामध्ये अजून तुम्हाला काही प्रश्न असतील, काही माहिती हवी असेल ह्याच्या व्यतिरिक्त ही आजची जी माहिती आहे ही सविस्तर तुम्हाला दिलेली आहे आणि ही खरी माहिती तुम्हाला दिलेली आहे दिलेली आहे मी. याच्यावर जर तुम्हाला अजून काही डाऊट असेल, काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्हाला तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. कमेंटद्वारे तुमचे प्रश्न विचारा, तुमचं मत नक्की व्यक्त करा. पण एक मात्र मी नक्की सांगते, या योजनेमध्ये आत्ता कुठलेही फेरबदल केले जात नाहीत. ज्या काही अटी नियम शर्ती आहेत त्या अगोदरच्याच आहेत, फक्त त्या अटी आणि नियमांचं आत्ता पालन केलं जाणार आहे. आणि मला असं वाटतं, वैयक्तिक मला असं वाटतं की खरंच ह्या अटी आणि नियम आणि शर्तींचं पालन गेलं केलं केलं गेलं पाहिजे, कारण ज्या महिला खरंच गरजू आहेत, ज्या ह्या योजनेच्या अंतर्गत येतात, ज्या एका या योजनेच्या कॅटेगरीमध्ये येतात, ज्यांना खरंच ह्या योजनेची गरज आहे, ह्या पैशांची गरज आहे, त्या महिलांना हे पैसे मिळाले पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण परिस्थिती तशी जर असेल त्या महिलांची की त्यांना हे दीड हजार मिळाले पाहिजेत आणि त्यांचं काहीतरी काम ह्या योजनेच्या अंतर्गत किंवा त्यांना त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी जर कुठं हातभार लागत असेल या योजनेच्या अंतर्गत तर नक्कीच त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि सरकारने हा निर्णय घ्यायला पाहिजे असं कुठंतरी मला वाटतं. आणि मी कोणाही कुठल्याही महिलांच्या विरोधामध्ये बोलत नाही, पण नक्कीच मला जिथं खटकतं तिथं मी बोलते, जे योग्य आहे त्याच्यावर मी नक्की बोलते आणि कायम बोलत राहणार आहे, कारण सत्य परिस्थितीवर बोलणं चुकीचं नसतं, एवढं मात्र नक्की मला समजतं. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, तुम्ही अजून अजिबात घाबरू नका. तुम्हाला जर माहिती आहे, तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला कुठेच घाबरायची गरज नाही, तुम्हाला नक्की योजनेचा लाभ मिळणार आहे. परत भेटूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.